छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त महापालिकेत करण्यात आलेल्या सजावटीची बिले अद्याप अदा केली नसल्याने मराठा क्रांती मोर्चा आणि शिवजन्मोत्सव सोहळा समितीच्या वतीनं महापालिकेसमोर अधिकाऱ्यांच्या विरोधात शंखध्वनी आंदोलन केले, तर मनपातील छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यासमोर धरणे धरले. आयुक्तांनी तातडीनं आंदोलनाची दखल घेत 8 दिवसांमध्ये बिले अदा करण्याची ग्वाही दिली. राज्यात दिनांक 19 फेब्रुवारीला छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. महापालिकेत देखील मोठ्या थाटामाटात जयंती साजरी करण्यात आली. जयंतीनिमित्त आकर्षक विद्युत रोषणाई आणि इतर सजावट करण्यात आली होती. या कार्यक्रमाच्या खर्चाची जबाबदारी महापालिकेनं घेतली होती, परंतु कार्यक्रमासाठी ज्या ज्या एजन्सीने काम केलेले आहे त्यांचे पैसे 4 महिने झाले तरी अद्याप अदा केलेले नाहीत. एजन्सी धारकांनी सतत पाठपुरावा केला तरी याकडे दुर्लक्ष करण्यात आले. त्यामुळे संतप्त मराठा क्रांती मोर्चा आणि शिवजन्मोत्सव सोहळा समितीच्या पदाधिकाऱ्यांनी महापालिकेच्या छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यासमोर बसून बिले अदा करण्याची मागणी केली, तर आर्थिक तडजोडीची मागणी करणाऱ्या अधिकाऱ्यांविरोधात महापालिकेसमोर शंखध्वनी केला.